संस्कार नेमके कसे होत जातात? वारा येतो, पाऊस येतो, ऋतू येतात आणि सगळं भिजलं जातं आणि केव्हा तरी त्या बीजातून हॅलो करत अंकुर येतो, हो ना? तसं माझ्यातला कवी, माझ्यातला लेखक व्यक्त करण्याचं श्रेय सुंदर शाळेला जातं. मित्रांनो, त्या शाळेमध्ये लेझिम पथक होतं. पीटीचा तास आज जवळजवळ हरवलाय, काही शाळेत आहे. आजही मला ते 1, 2, 3, 4 हे अजूनही मला ते लेझिमचे सूर आठवतात. त्या लेझिमच्या तालामुळे आयुष्याचा तोल कळला मित्रांनो. त्यामुळे शाळेने खेळ, मैदानी खेळ तेही दिले. पण मी प्रवीण दवणे तुम्हाला प्रार्थना करतो, शाळा जगून घ्या. आणि शिक्षकांना मी विनंती करेन, जाहीरपणे सांगतो या तुमच्या वाहिनीवर, जीव ओतून शिकवा. आज तुम्ही शिक्षक आहात तर नमस्कार कोणी करेल, पण निवृत्त झाल्यावर रस्त्यावर धावत जेव्हा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी नमस्कार करतो, ती तुमची कमाई असते. आठवते ना कुसुमाग्रजांची कविता कणा? ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी.